स्थानिक गुन्हे शाखा भंडारा व पोलीस स्टेशन अड्याळच्या संयुक्त कारवाई, ट्रॉली चोरीचे गुन्हे उघड करून पाच आरोपींकडून 11,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. लाखनी व अड्याळ परिसरात ट्रॅक्टर ट्रॉली चोरीच्या गुन्ह्यात वाढ होत असताना पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात भंडारा पोलीस जिल्ह्यात प्रभावीपणे रात्रगस्त पेट्रोलिंग राबवून संशयित इसमांची चौकशी करण्याची मोहीम राबवत आहे. दिनांक 5 एप्रिल रोजी पहाटे 1 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन अड्याळ परिसरातून एक ट्रॉली चोरी गेल्याची बातमी नियंत्रण कक्ष भंडारा येथून प्राप्त झाली. परिसरात पेट्रोलिंग करत असलेले स्थानिक गुन्हे शाखा भंडारा व पोलीस स्टेशन अड्याळ आणि लाखनीचा पोलीस स्टाफ सर्व रस्त्यांवर नाकाबंदी लावून तपास सुरू केला असता संशयितरित्या चालत असलेल्या ट्रॅक्टरला थांबवून चालक विश्वशील टेंभेकर, राहणार धाराशिव, याची चौकशी केली असता त्याने सदरची ट्रॉली मौजा खैरी, तहसील पवनी येथून चोरली असल्याचं सांगितलं. त्याची अधिक चौकशी केली असता त्याने त्याचे साथीदार नाव शांतनू सतीश शेंडे, राहणार राजेगाव, अनिस अनिल बागडे, राहणार जवाहरनगर, सागर भोजराम वैरागडे तसेच विशाल सुभाष बागडे, राहणार नेरी, तहसील मोहाडी असे साथीदार सह आरोपी यांच्या मदतीने चोरी करून विक्री करण्याकरिता मौजा परसोडी येथे लपवून ठेवल्याचे सांगितलं. सर्व आरोपींना भंडारा स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन अड्याळ अधिकारी मौजा चितापूर, जवाहरनगर व परसोडी येथून ताब्यात घेतले. पाचही आरोपितांकडून एक ट्रॅक्टर, पाच ट्रॉली, दोन दुचाकी व चार मोबाईल असा एकूण 11,86,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा भंडारा व पोलीस स्टेशन अड्याळचे ठाणेदार धनंजय पाटील तसेच अड्याळ पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम यांनी केली असून अधिक तपास पोलीस स्टेशन अड्याळ व लाखनीचे अधिकारी करतायत.